आई खाल्ला ना बैलांनी.
हो उचलते पात्राड. अं, विशाल सोनू कुठे राहिला? हं? आला नाही ना सोबत?
माहीत नाही आई, मला तर दिसलंच नाही. आई तू आली नव्हती का तिकडे? पोळा भरला तर बघायला आली नव्हती?
आली होती ना, तर जोड्या सुटल्या तर मग आम्ही बाजूला झाला. आणि विशाल कोणाचा चमकला होता हं?
ते बाबराव काकांचा जमकला होता.
मग काही मारापिटी वगैरे झाली का?
नाही नाही आई, काही मारापिटी वगैरे नाही झाली.
मग मी घरी येऊन गेली बापा, जोड्या वगैरे येतील म्हटली घरी. अं, विशाल कुंता मावशीच्या घरी नाही आता जोडी?
हो हो नेतो नाही.
सगळ्यांच्याच घरी नाही, मग म्हणतात की आमच्या घरी नाही आणले, आमच्या घरी नाही आणली जोडी, असे बोलतात.
हो हो आई ठीक आहे ना, सगळ्यांच्याच घरी नेतो. ए दादा मी नेतो जोडी, मला दे आता. नेत आहे का तू? ने मग तू. हो जोडी नेतो, मग मला बोजारा मिळेल. मम्मी मला बोजारा नाही दिली ना?
आता ज्याने जोडी आणली त्याला दिली बाबा मी. तू होता नाही ना, मग सोबत आला का नाही भाऊ सोबत? हं?
मी नाही मम्मी, मला पाहिजे. हो
देते देते बाबा देते.
भाऊला किती दिले?
भाऊला पन्नास रुपये दिले.
हा भाऊ, तिथले पंचवीस रुपये मला पाहिजे. ठीक आहे ना, देतो ना. आता तू बैल घेऊन जात आहे ना तिकडे, मग जे पैसे होतील ना त्याच्यातले अर्धे पैसे मला देशील. हा एक घेन रे, मी नाही. मस्त आहे ना काम तुझ्या भाऊ. राहू दे, नको देऊ, मी मम्मीलाच मागतो. मम्मी मलाही पाहिजे पन्नास रुपये.
हो ना, हो देते देते. अं, सोनू आधी कुंता मावशीच्या घरी जोडी घेऊन जा.
हो ठीक आहे ना मम्मी.
हो आणि सगळ्यांच्याच घरी नेशील जोडी. हा, सूर्यकांताच्या इथं, मंजुळा काकूच्या इथं, गंगू मावशीच्या इथं, अजून रजनी दुर्गाच्या इथं आणि माधुरीताईच्या पण इथं घेऊन जाशील ना?
हो हो मम्मी, सगळ्यांच्याच घरी घेऊन जातो.
अरे सरपंच भाऊच्या घरची जोडी येऊन राहिली ना. सोनू जा, हे जोडी ना तू, ते जोडी येत आहे. हं? मी ताट वगैरे आणते बनवून.
हो हो मम्मी.
पिंकी तू काऊन नाही गेली तर बेटा, काऊन घरी राहिली? हां तुझी मम्मी गेली, गुड्डी गेली, तू पण जायला पाहिजेत होता.
नाही आजी, मी नाही जात. ते बैल सुटतात आणि मग धावतात बापा सगळेजण इकडे तिकडे.
लहान होती तर जात होती ना, आता नाही जात.
इथूनच तर दिसल्या मस्त जोड्या वगैरे गेल्या तर. हं?
हो दिसल्या वगैरे म्हणा जोड्या. पोळा तर किती वेळचा सुटला ना, तुझी मम्मी याचीच आहे. घरी जोड्या येतील का काही काही नाही.
अगं आजी, मम्मी ताट करून गेली आहे, जोड्या आल्या तर ताट तो देशील म्हणून.
असा मग झाला बापा, तुझी मम्मी आरामात येईल हं, तुला सांगितलं तर.
या ना सूर्यकांत ताई. नाही नाही वहिनी, आता घरी जाते. हां जोड्या गिड्या येतील घरी तर पाहिजे ना घरी, मग मग उद्या वगैरे येईन. हां ठीक आहे. आजी आली तरी मम्मी?
बापा सूर्यकांतासारखी दिसली ना तुझ्यासोबत, अं, घरी काऊन नाही आली?
आई चला म्हटले मी सूर्यकांत ताईला, तर म्हणतात आता जोड्या वगैरे येतील म्हणतात घरी, तर घरी जातो म्हणाल्या. मी तर चला म्हटली, नाश्ता गिस्ता देईन म्हणत होती. आणि त्यांच्याही बरोबर आहे म्हणा, आता घरी जोड्या येतील तर घरी पाहिजे ना.
हो हो बरोबर आहे.
अ, पिंकी आल्या होत्या का जोड्या आपल्या इथं? नाही ना ग मम्मी, एकही जोडी नाही आली आतापर्यंत. हो का? नाही आधी आपापल्या घरी जातात ना, येतील येतील. अ, पिंकी तुला शांता मावशीनं बोलवला, चालली जा घरी, टीका वगैरे लावून टाकशील पोळ्याचा.
आता का मम्मी? हो जा ना. आता का मम्मी म्हणते. अं, तिकडे पोळा भरला तर चल म्हटली, सगळ्यासोबत भेटीगाठी होतात. आता नाही ऐकली तू. बरं ठीक आहे मम्मी, आता जाते मी शांता मावशीच्या इथं. मग उद्या ना माधुरी ताईच्या भेटीला जाईन. मम्मी, झाली का गं डिलिव्हरी माधुरी ताईची? नाही नाही व्हायची आहे डिलिव्हरी.
अहो कुंता, ते पाहिजे शांतारामची घरची जोडी येऊन राहिली.
हो आणत आहे सोनू, आणत आहे. चल पटकन ताट आणते मी. मम्मी ताटच आणून ठेवायला लागते? नाही हो पिंकी, पाणी आणायला लागते ग- गडव्यामध्ये. हां, पायावर बैलांच्या पाणी टाकावं लागते, मग तांदळाचा टीका लावावा लागते बैलांना आणि मग नंतर अं, जेवणाचं ताट द्यावं लागते. आणि सोबत येते ना बलकी, त्याला पण टीका लावून अं, बोजारा देतात. आता आपल्या इथं येईल ते जोडी, मी आणते ताट करून.
पात्राडमध्ये आणशी ना, बैलांना पात्राडमध्ये द्यावं लागते.
हो आई, पात्राडमध्येच केला आहे ना ताट.
एखादा कमचेतचा टोपला घेऊन टाका, हं? बैलांना ताट तिथं देतात. नुसते प्लास्टिकचे आहेत आता, त्या प्लास्टिकच्या टोपल्यामध्ये देशील का?
नाही नाही आई, सुपामध्ये देईन ना. सुपामध्ये ठेवते पात्राड ना आणते.
हां, तशी कर मग.
आजी मी येते शांता मावशीच्या घरून.
हो जा ना आता.
पिंकीताई कुठे चालली?
अरे सोनू, तुमच्याच इथं चालली मी.
हा जा जा पिंकीताई. मावशी आहे का घरी?
हो हो मम्मी आहे घरी.
बरं झालं कोणता मावशी आहे तर, नाही तर हे आजी दहा टन रुपये देते. कुंता मावशी घरी नसती ना तर मी आलोच नसतो, नंतर आलो असतो.
सोनू, खूप उशीर केला ना बैलाची जोडी आणायला.
मावशी आधी बैलाची जोडी घरी घेऊन गेला ना भाऊ, मग त्याच्यानंतर मी इकडे घेऊन आलो.
हो का? विशाल काऊन नाही आला मग? हं, दोघे भाऊ यायला पाहिजेत होते सोबत.
अं, नाही भाऊ म्हणते तूच घेऊन जा म्हणते.
हां चांगला आहे चांगला आहे.
अहो कुंता, चिल्लर पैसे आहेत का? देऊ दहा रुपये?
आहेत नाही आहेत, आणले मी.
नाही नसतील म्हटली तर देतो, आहेत माझ्याजवळ दहा रुपये चिल्लर.
हा आई ना, दहा रुपये द्यायचा कुठे जमाना आहे का?
हा सरपंच भाऊ, मग आजचा का प्लॅन आहे का? का कशाचा प्लॅन म्हणते तू पण बापा? काहून सरपंच भाऊ? हं, आता पोळा गिळा सुटला, आता सगळंच झाला, आता रात्री आपला हं, पत्ते खेळायचा कार्यक्रम. हो हो माहित आहे, पण आता आज माहित नाही यावर्षी जमते की नाही तर माझ्या. काहून का झाला सरपंच भाऊ? हं? यावर्षी जमते का नाही म्हणजे? अरे बापा, पोरगी घरी आहे, आता डिलिव्हरीची वेळ आहे तिची, त्याच्यामुळे इंदू मला येऊ देते की नाही तर माहित नाही. हम्म का माहित नाही तुम्ही पण. हं? मयूर आहे ना घरी? आणि कुठं का बाहेर गावी चाललो का आपण पत्ते खेळायसाठी? बस एका तासासाठी चाललो म्हणून सांगून द्याल. हो सांगीन म्हणा, पण माहित नाही आता येऊ देते का तर. नाही तर मलाच उलटी पुलटी बोलेल, तुम्हाला समजत नाही का असं तसं. जर नाहीच येणार झाला तर मग तुम्ही बैठक जमवा बा आपली. नाही नाही सरपंच भाऊ, तुमच्याशिवाय ना मजा नाही येणार. हं, वर्षातून एकदा तर खेळतो आपण, रोज कोण खेळते? हो ते तर आहे, पण पोलीस बिलीसची गाडी पण येते बा हं, पोळ्याच्या दिवशी येते रात्री. चौका गिवकात नाही बसू बाबा पत्ते खेळत, नाही तर का म्हणतील, हं, गावच्या सरपंचच पत्ते खेळते म्हणतील मग. सरपंच भाऊ माझी बायको आहे म्हणा आता सरपंच, मी माझी सरपंच होतो म्हणा, असं बोलून द्यायचा.
नाही, मजाकची गोष्ट नाही शांताराम, हं? चौकात नाही बसू बापा. नाही नाही सरपंच भाऊ, चौकात गिवकात नाही बसू. तुम्ही काय म्हणतो, लवकर या मग हं? हो, पण कोणाच्या इथं आहे ना आपली सिक्रेट जागा, माहित नाही का? भू- विसरले का? अरे हो, माहित आहे माहित आहे. बस दरवर्षी तर आपण तिथंच खेळतो. अरे बापूराव, त्या नीलकंठला सांगून देशील यासाठी. मगाशीच विचारत होता नीलकंठ, यावर्षी काही आहे का नाही म्हणते खेळायचा प्लॅन वगैरे म्हणते. तर मी म्हणलं आहे ना म्हणलं खेळायचा प्लॅन. आणि हिरालालला पण सांगून देशील. हो हो, सांगतो सांगतो. तर मग नऊ वाजे या तिथं. हं? काहून तर रमेश चुपचापच आहे ना? हं, आता तुम्ही बोलत होते, ऐकत आहो मी. आता येशील का नाही तर तू? मी येईन ना, मी काहून नाही येईन, मी येतो बरोबर. अं, बाबूराव, दोन खर्रे आणायला सांगशील ना हिरालालला? हो हो, आता सांगून देतो. अ, सरपंच भाऊ, तुमच्या इथं आहेत ना पत्ते? हो हो, आहेत पत्ते, मी घेऊन येतो मग. चला तर ठीक आहे, मी घरी जातो, वाट पाहत असतील आले नाही आले नाही म्हणून. अरे तर आम्ही पण चाललो ना घरी. हां बाबूराव, एवढा काम करशील ना? हो हो, अजून काही पाहिजे असेल तर सांगा, तो पण काम करतो मी. नाही नाही बाबा, काही नाही पाहिजे.
ओ सोनूचे बाबा, ओ सोनूचे बाबा, उठा ना.
हम्म, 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 हम्म.
काहून करता, उठा ना. अहो मारबत घेऊन जायचं नाही आहे का? उठा ना.
पिळा पिळा राई रोग घेऊन जागे मारबत.
हो, ते लोक मारबत नेऊन राहिले आणि तुम्ही झोपल्यात. उठा ना बापा.
का शांता, झोपही नाही दिली. अं, एकदम गाढ झोपेत होतो मी.
हो, मारबत नाही नेत का तुम्ही? हां, ते लोक मारबत घेऊन चालले ना, अर्धा तास झाला लोक जात आहेत तर, आणि तुम्ही झोपल्यात.
पिळा पिळा राई रोग ढेकूल मुंगसा घेऊन जागे मारबत. आतापर्यंत झोपले आहेत त्यांना घेऊन जागे मारबत.
आला का आवाज आला? हां, लोक घेऊन जात आहेत मारबत, आणि तुम्ही झोपल्या इथं. किती वाजेपर्यंत खेळला तर रात्री तुम्ही? किती वाजे आला घरी?
हं, वाजले असतील दोन.
बाबा बाबा, मार तर म्हणत होते ना तुम्ही का बारा साडेबारा वाजेपर्यंत येईन म्हणून, आणि दोन वाजे आले.
शांता, आता झोपू दे मला, झोप झोप लागत आहे. अं, हा विशाल ना सोनूला घेऊन जा म्हणणं मारबत.
हो, तेही घेऊन जातात, तुम्ही घेऊन जा, इथे झोपा नको, मारबतच्या दिवशी झोपून नका राहू.
पप्पाजी चला ना, मारबत पेटवून द्या ना. चला ना पप्पाजी.
हो हो, येतो येतो. शांता, एक काम कर का, चहा बनव बरं थोडासा.
हो बाबा, आता चहा पेत बसता का तुम्ही?
अरे पटकन बनव ना एक कप चहा, हं? नाही तर झोप झोप लागेल मला. मी तोपर्यंत पोरांजवळ मारबत पेटवून देतो, तू बनव बरं चहा पटकन.
हो हो, बनवतो बनवतो. उठा तुम्ही तिथून आधी बेडवरून उठा.
सोनू, पाणी आण बरं प्यायचा थोडासा.
हो पप्पाजी.
अहो का बाबा तुम्ही लावले हं? तुम्ही बेडवरून तर आधी उठा. इथंच पाणी मागता, इथंच चहा मागता, जा ना मारबत घेऊन. असे कराल की नाही पुढच्या वर्षीपासून मी जाऊच नाही देणार तुम्हाला तिकडे खेळायसाठी.
नाही नाही शांता, मला नाही येत आहे झोप, मी जातो जातो, मी तिकडेच पाणी पितो. चल चल चल, नको बनव चहा, नको बनव.
<laughs> बघितले मंडळी कसे पळत गेले तर शांतारामजी. तर आज आहे मारबत आणि तान्हापोळा. तान्हापोळाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा.
मम्मी, अ मम्मी.
हो येते येते.
का शांताराम तुझ्यासाठी थांबावं लागला हं? लवकर येत नाही ना काही नाही. का सरपंच भाऊ झोपच नव्हती खुलत, डोळे खुलतच नव्हते. शांता तर उठो उठो परेशान होऊन गेली. कसं रात्री तीन वाजले ना झोपायला, एकदम गाढ झोप लागली होती. दोन तीन तासाची झोप झाली माणसाची. मी तर म्हंटलो आधीच तुम्हाला का आता झोपायचं आहे हं? अजून एक दोन तास पत्ते खेळू न जाऊ मग घरी, मारबत घेऊन मारबत खोसायला नेऊ. हो रामचंद तू बरोबर म्हणला होता, तुझीच गोष्ट ऐकायला पाहिजेच होती. फालतूमध्ये झोपला ना, झोपही नाही झाली झोपला तर. मला तर डोळा लागतच येत होता तर इकडे आवाज आला, ढेकूल मोंगसा घेऊन जागे मारबत, झोपणेवाल्याला घेऊन जागे मारबत. बाबा बाबा उठू दे रे बाबा म्हटलं. मी तर झोपलोच नाही असं समजते तरी चालते. अहो सरपंच भाऊ मयूर काऊन नाही आला तर मारबत घेऊन? अरे आला ना तो तर माझ्या आधीच आला, पंधरा मिनिटाच्या आधीच मारबत घेऊन. हो आमच्या इथलं विशाल सोनू इथं मारबत घेऊन गेले ना, ते आधीच गेले. तुम्ही काऊन लेट झाले तर? हा तुम्ही खेळत बसले का का? नाही नाही बाबा, आम्हाला तर कोणी बोलवलंच नाही. मयूर आला होता बोलवायला, चिकूही गेला आमच्या इथला मारबत खोसायला. ते पोहोचले पण असतील तिकडे मारबत खोसायसाठी, आपल्यालाच उशीर झाला. अरे बाबा का करता, माझ्या घरची तर दरवाजाच नव्हती खोलत, गेलो तर दहा मिनिट तर दरवाजाला ठोकतच राहिलो. दरवाजाच्या बाहेर झोपून जायला पाहिजेत होता, कशाला ठोकत बसला तर? <laughs> हो दरवाजाच्या बाहेर झोपून राहिला असता ना, कोणी म्हणलं असता हा बापा पिऊन इथं पडला का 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 बापा तुम्हाला हसी येऊन राहिली? मी परेशान झालो होतो रात्री. बाबूरावची मज्जा आहे मग आज. कशाची मज्जा शांताराम भाऊ? हा समजून तर गेला कशाची मज्जा म्हणून राहिलं तर. नाही नाही शांताराम भाऊ, काही मज्जा बिज्जा काही आहे नाही, आज दिवस दुसरा सापडला. हम्म शनिवार दिवस आला ना, मारबतचा दिवस, काही मज्जा नाही आहे. हा राहू दे राहू दे, तरी तू पाहिजे जमवूनच टाकते. चला ना बापा मारबत घेऊन चला ना, आता इथंच गोष्ट सांगत राहाल का? अरे सगळे जण आले पण रमेश रमेश नाही आला ना? गेला तर नाही रमेश? नाही नाही रमेश भाऊ नाही गेले, मी फोन केलो होतो निघालो तेव्हा, तर येतो म्हणाले, थांबायला सांगितलं इथं. आले वाटते आले वाटते, ते येऊन राहिले. काका रमेश झोपूनच राहिला का का तू? हो का हिरालाल भाऊ का करतेस? हम्म डोळेच नव्हते खुलत. बरं तर ठीक आहे मंडळींनो, आता आम्ही मारबत नेत आहोत. थांबा थांबा, तुम्ही कुठे चालले बाबा? आधी चॅनलला सबस्क्राईब तर करा आणि व्हिडिओला एक लाईक, आणि ही व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला शेअर करा.